श्री स्वामी समर्थ. ओम दिगंबराय नमः. परब्रह्माचं बाळ सद्गुरू श्री Shankar Baba महाराज यांचा समाधी सोहळा आता लवकरच आलेला आहे आणि दुसरं परब्रह्माचं बाळ गुरुदेव श्री दास दिगंबर स्वामी यांच्यासोबत आपण हा पॉडकास्ट करत आहोत. तर सद्गुरू श्री Shankar Baba महाराज यांच्याविषयी आपण काही जाणण्याचा प्रयत्न करूया. गुरुदेव, आपल्या पॉडकास्टमध्ये हार्दिक स्वागत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपला आशीर्वाद आम्हा सर्व भक्तगणांवरती सातत्याने राहू दे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शंकर बाबांविषयी विचारताना पहिलाच मला कुतूहल असलेला असा प्रश्न आहे आपल्याला की सद्गुरू श्री Shankar Baba महाराज आणि आपला काही संबंध आहे का?
<laughs> निश्चितपणे आहे, निश्चितपणे आहे. बाबांचा आणि आमचा संबंध निश्चितपणे आहे. बाबांची आमच्यावर पूर्णपणे कृपा आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. त्यातूनच निर्माण झालेला अजून एक प्रश्न असेल तर तो काय, आम्हाला सर्वांना ऐकायला खूप आवडेल. श्री स्वामी समर्थ.
बर बर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
विनंती आहे आपल्याला.
हा बाबांविषयी जो संबंध आहे तो जाणून घेताना थोडं मागे जायला लागेल. म्हणजे कसं की श्री स्वामी समर्थ देवानी, परब्रह्म श्री स्वामी समर्थ देवानी इथे गावखडीमध्ये येऊन वास्तव्य केलं आणि त्यांचं कार्य जे त्यांच्या सामर्थ्याने, त्यांच्या इच्छेने आणि त्यांच्या कृपेने सुरू झालं, त्यानंतर रत्नागिरीमधून प्रकाशित होणाऱ्या प्रहार या वर्तमानपत्रामध्ये स्वामींविषयी दररोज एक लेख प्रकाशित होऊ लागला. म्हणजे तो लेख स्वामी आमच्या माध्यमातून लिहून घेत होते आणि त्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करत होते. हे कधी सुरू झालं तर पहिला लेख माझ्या माहितीनुसार सहा जून दोन हजार नऊ मध्ये प्रकाशित झाला होता आणि त्यानंतर निरंतरपणे दीड ते दोन वर्ष दररोज स्वामींचा एक लेख त्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित होता. रविवार सोडून, म्हणजे सोमवार ते शनिवार सहा दिवस चालू होता आणि हे चालू आहे. आणि दोन हजार दहा मध्ये स्वामीनामाच्या प्रचार प्रसारासाठी सर्वत्र फिरणं होत होतं आणि तो दिवस मला वाटतं दहा मे दोन हजार दहा होता. स्वामींच्याच प्रचार प्रसाराच्या एका सोहळ्यासाठी मुंबईवरून खेडला निघालो होतो. माझ्यासोबत काही स्वामी भक्त होते आणि एका स्वामी भक्तांनी मला एक असं छोटंसं पुस्तक दिलं भेट म्हणून गाडीमध्येच, आणि मी एक कुतूहल म्हणून चाळलं तर ते पुस्तक जे होतं ते Shankar Baba महाराजांबद्दल होतं. आणि गंमत अशी की तोपर्यंत मला Shankar Baba महाराजांबद्दल काहीही ठाऊक नव्हतं. ते पुस्तक म्हणजे डॉक्टर नागेश धनेश्वर यांचा शंकर बाबांशी असलेला संबंध, म्हणजे शंकर बाबांचे पूर्ण कृपांकित शिष्य असावे ते, शंकर बाबांचे भक्त. त्यांच्यावर त्यांच्या मुलांनी डॉक्टर नारायण धनेश्वर यांनी लिहिलं ते एक छोटेखानी पुस्तक होतं. ते मी चाळलं आणि गाडी निघाली आहे, आम्हाला मुंबईवरून खेडला यायचं आहे. आणि ते पुस्तक बाजूला ठेवलं, माझ्या मांडीवरच होतं ते. आणि मी डोळे बंद केले आणि स्वामींचं स्मरण करू लागलो. आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा पाहतोय तर गाडी पनवेलच्या दिशेने जाण्याच्या ऐवजी एक्सप्रेस वेला लागली आणि पुण्याला निघाली आहे. आता म्हणाल आपण, अरे बाबा आपला ड्रायव्हर नवीन होता का? नाही, नेहमीचा ड्रायव्हर. असंख्य फेऱ्या गावखडी मुंबई मुंबई गावखडी केलेला. आणि मी डोळे उघडून पाहतो तर अरे एक्सप्रेस वेला कुठे लागलो आपण? मी म्हणाले कुठे चाललोय आपण? अरे हा पुण्याला जाणारा मार्ग आहे. अरे हो हो हो. आता त्या एक्सप्रेस वेवर युटर्न नाही मध्ये कुठे मिळत, म्हणून स्वामींचं स्मरण केलं, स्वामींना प्रार्थना केली आणि समोरच एक छोटासा युटर्न मिळाला आम्हाला. गाडी वळवली आणि आम्ही परत पनवेलला आलो. गाडीमध्ये डिझेल भरलं आणि म्हटलं चला बाबा आता खेडच्या दिशेने निघूया. पुढे आलो आणि पुन्हा पाहतोय तर गाडी पुन्हा पुण्याच्या दिशेने वळली. दुसरा रस्ता आहे पुण्याला जायला पनवेलवरून, त्या दिशेने निघाले. अरे काय चाललंय काय बाबा? मी म्हटलं अरे पुण्याला कुठे निघालात परत? पुन्हा गाडी वळवली आणि खेडच्या दिशेने आलो. खरं वरकरणी पाहिलं तर ही सर्वसामान्यांना एक छोटीशी घटना आहे, पण ती छोटीशी घटना नव्हती. आम्ही खेडला आलो, दहा तारीखला रात्री पोहोचलो, अकराला कार्यक्रम झाला, तो सोहळा झाला स्वामीनामाच्या प्रचार प्रसाराचा. आणि तिथून आम्हाला कराड मार्गे कोल्हापूरला जायचं होतं, म्हणून आम्ही निघालो दुपारनंतर. चिपळूण मार्गे कराडला आलो. रात्र झाली म्हणून कराडला आम्ही एका हॉटेलवर थांबलो. आता ही स्वामींची लीला आहे, स्वामींची कृपा आहे. ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो आम्ही त्या हॉटेलमध्ये प्रवेश केला तर समोरच स्वामींची सुबक अशी अतिभव्य अशी प्रतिमा लावली होती. अरे वा, स्वामींनी योग्य ठिकाणी आणलंय. आम्ही तिथे निवास केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो, कोल्हापूरला निघायचंय.
गाडी कोल्हापूरच्या दिशेने निघाली होती, पण मीच त्यांना म्हटलं ड्रायव्हरना, अरे पुन्हा पुण्याला लागलास की काय, चल गाडी वळव, चुकीच्या दिशेने चालली आहे बघ. त्याने काय, त्याने आदेशाचं पालन केलं, गाडी युटर्न घेतली. पंधरा किलोमीटर गेलो असेल, त्यानंतर कळलं की गाडी पुण्याच्या दिशेने निघाली आहे. अरे श्री स्वामी समर्थ, काय बाबा हे, हे कसं काय, काय घडतंय काय? निश्चितपणे यामध्ये काहीतरी रहस्य आहे. मात्र त्या रहस्याचा उलगडा झाला नाही. आम्ही कोल्हापूरला आलो, प्रज्ञापुरीमध्ये गेलो, काटकर महाराजांच्या मठामध्ये गेलो. स्वामी समर्थांचा मठ त्यांनी स्थापन केलेला मंदिर खूप सुरेख आहे. तिथे काटकर महाराजांच्या दर्शनाला मी अनेक वेळा गेलेला आहे. कळलं ना? स्वामी सेवेतील एक अत्युच्च असं व्यक्तिमत्व काटकर महाराज. सगळे लोक त्यांना काटकर साहेब म्हणायचे. अनेक वेळा त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. मला एक आता त्यांचा आठवण आली म्हणून एक प्रसंग सांगतो. मी एकदा त्यांच्या दर्शनाला गेलो होतो आणि त्यांचे इतर भक्त तिथे बसलेले होते आणि मी तसं अज्ञ होतो. मी गेलो, त्यांचे चरण धरले, त्यांच्या चरणावर माथा टेकला आणि त्याने मला एक प्रश्न विचारला प्रेमाने आणि त्याचं उत्तर मी भावनेच्या भरात दिलं, भावनेच्या भरात, तर्क न करता. पण ते माझं उत्तर ऐकून ते इतर बसलेले लोक होते ना, ते मला हसायला लागले. पण काटकर महाराजांनी काय केलं, मला अत्यंत प्रेमाने जवळ घेतलं, माझ्या पाठीवरून हात फिरवला. लक्षात आलं, मला तो प्रसंग आजही भावतोय, आजही मला दिसतोय ते. आणि एक वेळ त्याने मला प्रश्न विचारला होता, अरे काय रे, तुझे शत्रू काय म्हणतायत? <laughs> तुझे शत्रू काय म्हणतात? काय माहिती ना बाळा, आध्यात्मिक क्षेत्रामधील ही अत्युच्च अशी व्यक्तिमत्व असतात ना, त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये रहस्य असतं आणि ते आपण जाणून घ्यावं. त्यावेळेला मला झटकन कळलं नाही माझे शत्रू आणि माझे कोण शत्रू आहेत. पण ते माझ्याकडे रोखून पाहत होते आणि मी म्हटलं, महाराज अजून काय आटोक्यात येत नाहीत. <laughs> अरे हसले ते, अरे येतील. तर त्या काटकर महाराजांच्या तिथे आम्ही गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि तिथे मला एक निमंत्रण पत्रिका देण्यात आली. आणि ती निमंत्रण पत्रिका कसली होती, तर शंकर महाराजांच्या समाधी सोहळ्याची. धनकवडीवरून जो समाधी सोहळा होतो तिथे, तिथल्या धनकवडीच्या शंकरबाबा महाराज ट्रस्ट जे आहे त्या ट्रस्टचं निमंत्रण पत्रिका तिथे मला देण्यात आली. पण अरे शंकरबाबांची निमंत्रण पत्रिका कसं काय हे? आम्ही तिथून निघालो आणि पैजारवाडीला आलो. म्हणजे कसं आहे बघा आता हे, पैजारवाडीला आलो, चिलेबाबांचं दर्शन घेतलं एकदम आनंदाने.
गराडे महाराजांची समाधी आहे, त्या समाधीवर नतमस्तक झालो. आणि तिथे जे गराडे महाराज होते उपस्थित, त्यांनी पुन्हा मला शंकर बाबांच्या समाधी सोहळ्याचं निमंत्रण दिलं. अरे काय चाललंय काय बाबा, इथे पण शंकर बाबांच्या समाधीचं समाधी सोहळ्याचं निमंत्रण. तिथून गावखडीला आलो आणि ते Shankar Baba माझ्या मनामध्ये घोळू लागले निरंतरपणे. आणि याविषयी आणखीन एक गोष्ट सांगतो तुला. <laughs> काटकर महाराजांकडे आम्ही जायचो ना, तेव्हा काटकर महाराज म्हणायचे, स्वामी की जय हो, जय शंकर. मला जय शंकर काय माहित नव्हतं त्यावेळेला. तर माझ्या मनात हा संशय निर्माण व्हायचा, अरे स्वामीने यांच्यावर पूर्ण कृपा केलेली आहे, हे जयशंकर जयशंकर काय बोलतात बाबा. काय बाळा, अज्ञान असलं ना माणसाच्या ठाई, अज्ञान की त्याला सूर्योदय सुद्धा दिसत नाही, तसं होत. तिथून मुंबईला आलो आणि मला आठवतं आमचं वास्तव्य ठाण्याला होतं, ठाण्याच्या घरी. आणि स्वामींचं चरित्र म्हणजे लेख दररोजचा लिहिण्याचं काम चालू होतं. आणि माझ्या डोळ्यातून अश्रुधार सुरू झाली, कारण शंकरबाबांचा लेख लिहायला सुरुवात झाली होती. मला कळलं, मी अस्वस्थ झालो. माझ्यावर आईसारखं प्रेम करणाऱ्या आमच्या सासूबाई तेव्हा होत्या आमच्यासोबत, त्या थोड्या अस्वस्थ झाल्या. मला म्हणाल्या, काय झालं, तुमची तब्येत बरी आहे ना? म्हटलं हो बरी आहे माझी. मग असं का करताय तुम्ही, काय टेन्शन आहे का तुम्हाला? ते म्हटलं नाही, टेन्शन वगैरे काही नाही, पण मला ना शंकरबाबांची आठवण येते, मला धनकवडीला जायचं आहे पुण्याला. अहो मग जाऊन या तुम्ही. हो म्हटलं, तसंच करतो. आणि मी त्यावेळेला ना तिथून माझ्या आईला फोन केला आणि तिला म्हटलं मी अगं नाही, मी ना पुण्याला जाऊन येतोय. तर म्हणाल का रे, सहज ना पुण्याला? तर म्हटलं नाही, तिथे धनकवडीला शंकरबाबांच्या दर्शनाला चाललोय. तर माझी आई काय म्हणाली मला माहितीये का, अरे तू कुठेही जरी गेलास तरी स्वामी तुझ्या सोबत आहेतच, तू कुठेही गेलास तरी स्वामी तुझ्या सोबत आहेतच. म्हटलं हो. आणि मी ठाण्यावरून मुंबईला आलो, दादरला, आणि दादरवरून पुण्याला धनकवडीला गेलो. आणि तो दिवस होता शंकरबाबांच्या समाधी सोहळ्याचा. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. तिथे गेलो आणि अडीच तास रांगेत उभा राहिलो. माझ्या सोबतचे स्वामी भक्त मला म्हणत होते, आम्ही जाऊन ट्रस्टींना सांगतो आणि आपण पण म्हटलं नाही, मला रांगेत उभं राहूनच दर्शन घ्यायचं.
मी रांगेत उभं राहून दर्शन घेतलं. त्यांच्यासाठी मी मिठाई नेली होती, त्यांना प्रिय असलेली सिगारेट घेऊन गेलो. त्यांच्या समोर मी आहे ते सगळं देण्यातच मी दंग होतो. आणि ते तिथले सेवेकरी होते, ओ चला चला चला, मला बाहेर म्हणजे इतरांसारखंच मला केलं. आणि मी दरवाजात आलो आणि त्या सेवेकराला म्हणतोय, अरे मी त्यांचं दर्शन नाही घेतलं, मला दर्शन घेऊ द्या. ओ काय बोलताय तुम्ही, आता त्यांच्या समोर तर उभे होता तुम्ही. अरे हो पण मला ते दिसले नाही. अरे हो पण मला ते दिसले नाहीत. ओ चला चला काय तुम्ही. मी बाहेर गेलो आणि बाहेर झरोक्यातून मी त्यांना पाहिलं शंकर बाबांना. तेव्हा ते मला दृश्य झालं झरोक्यातून. म्हणजे कदाचित त्यांना हे सांगायचं होतं का की अरे माझ्या स्थूल देहाकडे पाहत राहू नकोस, सूक्ष्मपणे पाहिलंस तर माझ्या स्वरूपाचं तुला दर्शन होईल. त्यानंतर आम्ही तिथे प्रसाद घेतला, महाप्रसाद चालू होता, खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. आणि तो महाप्रसाद घेतल्यानंतर जो आनंद आहे ना तो अवर्णनीय आहे. त्यानंतर पुन्हा घरी आलो आणि दररोज स्वामींच्या लीलांमध्ये बाबांच्या लीला सुरू झाल्या लिहायला. बरेच दिवस चालू होतं, खूप दिवस चालू होतं, महिना दीड महिना झाला असेल. नंतर मी म्हटलं मी म्हटलं असं स्वतःशीच, अरे बस झालं यांचं, आता किती लिहित राहायचं यांचं, आपण आता स्वामी चरित्राकडे पुन्हा येऊ द्या येऊया. आणि तसा मी प्रहारमधले त्यावेळेला स्वामी भक्त अनिल गावडे हे ते निरंतर संपर्कात असायचे आणि दुसरे सुनील चव्हाण होते. आता मला वाटतं ते तिकडे कार्यकारी संपादक वगैरे आहेत. गावडेंनी काम सोडलं, दुसरा व्यवसाय चालू केला त्यांनी. तर त्यांना मी फोन केला की बाबा आजपर्यंत आपण शंकरबाबांचं दिलंय, आता उद्यापासून पुन्हा आपण स्वामी चरित्र. ते म्हणत आमचा काहीच विषय नाही, तुम्ही जे लिहून देणार ते आम्ही तसंच्या तसंच छापणार, आम्ही त्यामध्ये एक कुठलं काना मात्रा सुद्धा बदलत नाही. असं मी दुपारी त्यांना म्हटलं असं मी दुपारी त्यांना म्हटलं आणि सायंकाळी सायंकाळी माझी तब्येत बिघडली. अचानक अचानक तब्येत बिघडली आणि मला शौचास व्हायला लागलं. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, आणि हळूहळू माझी शारीरिक शक्ती जी आहे ना ती क्षीण होत गेली. मी निरंतरपणे जातोय आणि नंतर मला असं जाणवायला लागलं की मला कुठल्या तरी शक्तीशी माझा संपर्क झालेला आहे आणि त्या शक्तीच्या प्रभावाखाली मी आहे. पण मला ते नक्की कळत नव्हतं.
आणि असं करता करता रात्र झाली, दहा वगैरे वाजले असते, दहा साडेदहा. मी निरंतरपणे शौचात जातोय. माझा मुलगा नरेंद्र तेव्हा लहान होता, तो एक गोष्ट <laughs> मला सांगायचा, बाबा तुम्ही घाबरू नका, स्वामी बाप्पा आपल्या सोबत आहेत. अरे हो हो हो, बरोबर आहे तुझं म्हणणं. आणि माझी तब्येत काय सुधारत नाही, अधिकच बिघडत चालली आहे, म्हणजे हॉस्पिटलला ऍडमिट करण्याची पाळी आली आहे असं वाटावं एवढी बिघडली. मग आमची कन्या आरोही आणि आमच्या सासूबाई हे लोक मला डॉक्टरकडे जाण्याचे त्राण नव्हते. ते डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरला सांगून, ओळखीचे डॉक्टर असल्यामुळे त्यांच्याकडून औषध घेऊन येऊया. आणि एवढ्यात इथे मी अक्षरशः बेडवर पडलो, बेशुद्ध पडलो. आमच्या सौभाग्यवती मला म्हणतात, ओ आपण एक काम करूया, आपण डॉक्टरकडे जाऊया. त्याने डॉक्टरचं नाव घेतल्याबरोबर विश्वात असतील नसतील त्या शिव्यांच्या शिव्यांची लाखोली व्हायला सुरुवात. त्यामुळे काय झालंय का तुम्हाला, या शिव्या कुठून आणल्या तुम्ही, काय? माझं नियंत्रणच नाही स्वतः, मला माहितीच ना माझ्याबरोबर काय घडतंय. आमच्या सौभाग्यवतींना वाटलं अरे काय झालं यांना, काय कुठली बाधा वगैरे झाली की काय. आणि नंतर त्यांनी काय केलं, आमच्या घरी जी स्वामींची विभूती होती ती विभूती डबीतली काढली, आणली, माझ्या मस्तकावर लावली आणि थोडी माझ्या तोंडात टाकली. जशी माझ्या तोंडामध्ये विभूती गेली आणि मी ते ग्रहण केली, मी त्वरित शुद्धीवर आलो, त्वरित शुद्धीवर आलो. आणि अरे काय झालं, माझ्या मुलाने मला मिठी मारली, बाबा तुम्ही चांगले झालात, काय बॅड वर्ड वापरत होता तुम्ही, अरे काय म्हणतोस काय हो. तेवढ्यात आमची कन्या, आमच्या सासूबाई धावत आल्या, परत औषध घेऊन आल्या आणि बघतात तर मी चांगला बसलेला आहे आणि गप्पा मारतोय. अरे काय असं काय. आमच्या कन्येला सुद्धा अश्रू आवरले ना तिला, कारण ती घाबरली होती. तिने सुद्धा मला मिठी मारली आणि म्हटलं काही नाही, स्वामी आहेत. आता हा विषय जो आहे तो निव्वळ त्यांच्या विषयीच्या लिखाणापुरता मर्यादित नाही. ती गोष्ट सांगतो तुला. काय झालं की एक पुस्तक आहे towards silver crest of Himalaya, हे बाबांवर आहे. ते मला एकदा पुस्तक मिळालं आणि मी ते वाचण्याचा प्रयत्न केला, पण मला काहीच कळलं नाही त्यात. मी म्हटलं अरे कमाल आहे, काहीच कळत नाही कसं. पण मी स्वतःला सांगितलं की कधी इंग्लिशमध्ये आहे तर मला इंग्रजी कळलं नसेल. आता मला इंग्रजी न कळण्या एवढा अज्ञानी स्वामींनी मला ठेवलेलं नाही, मला कळायला हवं होतं. मग काही दिवसांनी मला त्याची मराठी आवृत्ती मिळाली.
मला वाटतं साद घालती हिमशिखरे. आणि ते पुस्तक घेतलं मी आणि त्यातली प्रस्तावना मी वाचत होतो. जी के प्रधान यांनी ते लिहिलेलं आहे पुस्तक. तर त्यामध्ये एक गोष्ट त्या जी के प्रधानांनी लिहिलेली आहे, फार इंटरेस्टिंग आहे ती, ती तुला आता सांगतो. जी के प्रधान हे मुंबईचे गृहस्थ आणि त्यांचे मित्र आशरभाई, त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, हे मला वाटतं अकलूजला कुठे शुगर फॅक्टरीमध्ये मॅनेजर या पोस्टवर होते. आणि आशरभाई जे होते ते शंकर बाबांचे भक्त, निस्सीम भक्त. आणि Shankar Baba त्यांच्या घरी अधूनमधून जायचे आणि हे प्रधान सुद्धा तिथंच राहत होते, एकत्रच राहत होते. एक दिवस Shankar Baba <laughs> आशरभाईंच्या घरी आले, तिथे प्रधान पण बसले होते आणि Shankar Baba आले आणि रेडिओ होता तिथे, त्याची बटणं उलटी सुलटी फिरवत आहेत. <laughs> उलटी ते प्रधानांना राग आला, म्हणाले ओ काय चाललंय तुम्हाला तुमचं, तुम्हाला त्या रेडिओ मधलं काय कळतं का, त्याची बटणं उलटी सुलटी कशाला करताय, मोडून टाकायची आहेत का तुम्हाला? Shankar Baba काय बोलले नाही, ते हसले हसले बघून. आणि एवढ्यात आशरभाई आले बाहेर. तर आशरभाई म्हणते अरे ते शंकर महाराज आहेत, त्यांना असं बोलू नका, तुम्ही पाया पडा त्यांच्या. प्रधानांना सांगतात आशरबाई, अरे पाया पडा त्यांच्या, महाराज असले तर आपल्या घरचे, मी असल्या कुठल्या बुवा महाराजांच्या पाया पडत नाही म्हणाले, मी त्यांना शरणागत होत नाही, डोकं टेकणार नाही त्यांच्या पायावर, जो मला ईश्वर साक्षात्कार करून देईल त्याचेच मी पाय धरेन. शंकर महाराजांनी काय केलं, आशरबाईंना म्हणाले अरे तो एक चांदीचा पेला आण रे. आणि Shankar Baba जेव्हा आले ना तेव्हा ते ध्यान होतं. ध्यान म्हणजे लोकांच्या दृष्टीने, लोक आकारालाच पाहतात, आकाराला पाहतात आणि आपलं मत बनवतात. त्या प्रधानांचं तसंच झालं. Shankar बाबांनी काय केलं, चांदीचा पेला आणल्याबरोबर हातात Shankar Baban च्या दारूची बाटली होती, बाट दारू त्या पेल्यात ओततायत आणि प्राशन करतायत आणि वरती काय म्हणतात, अरे आशर दारू पिणं चांगलं नाही हा, वाईट असतं ते. <laughs> श्री स्वामी समर्थ, अरे दारू पिणं चांगलं नाही हा, वाईट असतं ते. आशरबाई बाजूला बसलेले आहेत, त्यांच्या बाजूला प्रधान बसलेले आहेत आणि ते Shankar Baba बसलेले आहेत. Shankar Baba दारू पितायत आणि आशरबाईंच्या तोंडाला दारूचा वास यायला लागला. बाजूला प्रधान आहेत, ते म्हणा अरे त्यांच्या तोंडाला दारूचा वास कसा येतो? तो बघतात आशरबाईंकडे, एकदा Shankar बाबांकडे पाहतायत. Shankar Baba जसे दारू पीत गेले, आशरबाईंवर दारूचा परिणाम झाला, आशरबाई झिंगले. Shankar Baba बसतात, त्यांना काहीच विषय नाही त्यांच्याकडे.
उठले Shankar Baba आणि गेले. आशरबाई दारू पिऊन झिंगले. त्या प्रधानाने त्यांना उठवलं आणि बेडवर नेऊन ठेवलं आणि म्हटलं काय हा वास होता. पण तरी सुद्धा त्यांच्या गोष्ट लक्षात आली नाही बाळा, लक्षात घे. दुसऱ्या दिवशी परत Shankar Baba आशरबाईंच्या घरी उपस्थित, सकाळीच मोटर घेऊन. दुपारी मला वाटतं आले. हे प्रधान आणि आशरबाई एकत्रच झोपले एकाच रूम मध्ये, कारण आशरबाई एकदम झिंगलेले होते. सकाळी ते उठताना प्रधानांना जाणवलं की आपल्याला कोणीतरी उचलून घेऊन चाललंय आणि ते जागे झाले आणि बाहेर पाहतात तर खाली मोटार उभी आहे. बाहेर मोटारीमध्ये Shankar Baba बसलेले आहेत, त्यांचे एक भक्त, मला वाटतं गिरमे बुवा नाव त्यांचं, ते बसलेले आहेत आणि आशरबाई पण बसलेले आहेत. तर प्रधान आले धावत आणि Shankar बाबांच्या इथे गेले. काय कुठे निघालात? तर म्हणलं आम्ही आमच्या भक्ताच्या घरी चाललोय. तर प्रधान काय म्हणतात, मलाही तुमच्या बरोबर यायचंय. ए यायचं तर ये, बस मोटारीत. प्रधान मोटारीत बसले आणि गिरमे बुवांच्या त्या फार्म हाऊसवर घेऊन गेले त्यांना Shankar Baba. तिथे गेले, तिथे खिचडीचा प्रसाद वगैरे घेतला आणि यांच्या आध्यात्मिक गप्पा चालू आहेत. एवढ्यात Shankar बाबांनी तिथल्या सेवेकऱ्यांना सांगितलं, अरे ए त्या अक्कलकोटच्या म्हाताऱ्याचा तो अंगार आहे ना, तो आणून या प्रधानाच्या तोंडात टाका रे. तो अंगारा आणून या प्रधानाच्या तोंडात टाका. त्याने आणला, तोंड उघडलं, प्रधान तोंडात टाकलं, नाम नाम केलं आणि प्रधान बेशुद्ध झाले. अंगारा तोंडात टाकला, प्रधान बेशुद्ध झाले. त्यांचं शरीर लाकडासारखं कडक झालं. काही तास झाले प्रधान का शुद्धीवर येत नाहीत. आशरबाई घाबरले कारण त्यांच्या बरोबर आलेले आहेत. आशरबाई त्यांना महाराजांना म्हणतात, Shankar बाबांना, ओ महाराज, हो काय केलं ते, हो तो मेला बेला तर काय करू मी, त्याच्या घरच्या लोकांना काय सांगू? तर Shankar Baba हसतायत. रात्र तशीच निघून गेली. सात तास, सात तास प्रधान जी के प्रधान सात तास बेशुद्ध अवस्थेत होते. सकाळी आठ वाजता ते शुद्धीवर आले आणि समोर पाहतायत तर Shankar Baba हसतायत त्यांच्याकडे बघून. Shankar Baba म्हणजे पायच धरले त्यांनी, म्हणे आता आपणच माझे गुरु, आपणच आता मला मार्ग द्या. पण अत्यंत महत्वाची गोष्ट काय घडली ती सांगतो तुला. हे जेव्हा मी वाचलं ना, हे जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या मनामध्ये संशय निर्माण झाला होता.
अरे असं अंगारा तोंडात टाकून काय माणूस असा बेशुद्ध होईल का आणि एवढे तास हे होईल का? हा संशय माझ्या मनात निर्माण झाला होता. त्या संशयाचं निराकरण करण्यासाठी शंकर बाबांनी केलेली ती लीला होती, जी आमच्या सौभाग्यवतींच्या मार्फत आमच्या तोंडात त्यांनी स्वामींचीच विभूती टाकली आणि आम्हाला बेशुद्ध अवस्थेतून शुद्धीवर आणलं. अत्यंत महत्वाची, प्रधानांना बेशुद्ध केलं आणि आम्हाला त्यांनी बेशुद्ध अवस्थेतून शुद्धीवर आणलं. बाळा, महत्वाचा मुद्दा काय इथे, हे योगीराज जे असतात, जे सर्वसामान्यांसारखे दिसतात, ते सर्वसामान्य नसतात. त्यांच्या लीला सुद्धा सर्वसामान्य नसतात. लक्षात आलं? मात्र ते जाणून घेण्यासाठी आपल्याला सूक्ष्म पातळीवर पाहण्याची दृष्टी प्राप्त व्हायला, अन्यथा चर्मचक्षूंनी पाहिलं तर केवळ आकार दिसतो. अंतःकरणातील तुझ्या मनचक्षु बुद्धिचक्षुने पाहिलं तर ते सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म जे आहे तत्व ते दृश्य होण्याची शक्यता निर्माण होते. तसंच झालं, बाबा ज्या वेळेला मला स्वयं एकसारखं शौचाला होत होतं तेव्हा मला समोर बाबा दिसत होते. अहो मी उद्यापासून तुमचं चरित्र परत लिहायला घेतो, पण ते काही ऐकत नव्हते, ते फक्त हसत होते. मी म्हणतोय, मी त्यांना प्रार्थना करतो, मी उद्यापासून तुमचं चरित्र लिहायला घेतो, उद्यापासून तुमचं चरित्र लिहायला घेतो. ते हसतच होते. म्हणजे चरित्र लिहिणं ही एक गोष्ट होतीच, पण त्याचबरोबर अरे त्या अक्कलकोटच्या म्हाताऱ्याच्या अंगाऱ्याविषयी संशय घेतलास का तू? तो तुझा संशय निर्माण जो आहे ना, त्या संशयाचा मी लय करतो. लक्षात आलं ना? ही अत्यंत महत्वाची गोष्ट. आणि त्यानंतर शंकरबाबांचं चरित्र जवळजवळ त्यानंतर दीड महिने दररोज स्वामी लिहून घेत होते. लक्षात आलं ना? तर शंकर बाबांशी हा आमचा असा संबंध त्यांनी प्रस्थापित केला. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट तुला एक सांगायची राहिली, ती सांगतो. जेव्हा जी के प्रधानांनी त्यांचे चरण धरले आणि म्हणाले आता आपणच माझे गुरु, तेव्हा शंकर बाबा त्या प्रधानांना काय म्हणाले माहितीये का? अरे तू अक्कलकोटच्या स्वामीचा भक्त आहेस खरा, त्याचा शिष्य आहेस. अरे तो माझ्या म्हातारा माझ्या मागे लागतो आणि असं काय काय करून घेतो. आता हे तुला शुद्धीवर आणण्याचं काम त्यानेच माझ्याकडून करून घेतलंय, कारण तू त्याला प्रिय आहेस. लक्षात आलं ना? हे त्यांचं प्रेम असतं रे बाळा. लोकांना काय वाटतं, लोक काय म्हणतात, अरे यांनी ते चरित्र लिहायचं बंद केलं म्हणून यांना शिक्षा केली. अरे नाही बाबा, शिक्षा ते करतच नाहीत. हे त्यांचं प्रेम आहे, ते व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. तुला मार्गस्थ करण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी ते करत असतात आणि स्वामी त्यांच्या बाळांकडून अशाच प्रकारच्या लीला करून घेत असतात. श्री स्वामी समर्थ.